सकल आदिवासी बांधव आणि भारतीय आदिवासी पॅथर संघटनेच्या वतीने आज कळमनुरी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये भर पावसात आदिवासी बांधव तसेच महिला या आंदोलनात हजारोंच्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. सध्या विविध समाजातील आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. कोठे आरक्षण बचाव यासाठी आंदोलन मोर्चे तर कुठे आरक्षण मिळावे यासाठी रास्तारोको तसेच विविध आंदोलने केली जात आहे. तर आज हिंगोलीच्या कळमनुरी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधव तसेच आदिवासी पॅथर संघटनेच्या वतीने आदिवासी बांधवांच्या विविध आरक्षण बचाव आणि आदिवासी बांधवांच्या आरक्षणामध्ये इतर कोणत्याही समाजाला समावेश करू नये यासह विविध मागणीसाठी आज कळमनुरी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय दुपारी 1 वाजता कळमनुरी शहरापासून ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत आदिवासी बांधवांच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला होता. आज दिवसभर सगळीकडे जोरदार पाऊस पडत असताना देखील हिंगोली जिल्ह्याभरातून विविध गावांतील आदिवासी बांधव तसेच महिला देखील मोठ्या संख्येने या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी आदिवासी बांधव तसेच महिलांनी आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, हा देश हैदराबाद गॅझेटनुसार चालत नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानावर चालत आहे, अशा घोषणांनी संपूर्ण कळमनुरी शहर दणाणून गेले होते. या मोर्चात आदिवासी पॅथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत बोडखे, माजी आमदार संतोष टारफे यांच्यासह आदिवासी समाजातील बांधव तसेच महिला हजारोंच्या संख्येने या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. तर पोलिसांचा देखील संपूर्ण कळमनुरी शहरात ठिकठिकाणी चोख बंदोबस्त पाहावयास मिळाला.
आदिवासी समाजाचा होता आणि याच्यामध्ये आदिवासी आरक्षणामध्ये हैदराबाद गॅझेटचा चुकीचा अर्थ काढून कोणीही आदिवासी आरक्षणात घुसू नये याबाबतच्या निषेधार्थ हा मोर्चा होता. तरी देखील ज्या बंजारा समाजाच्या समर्थनार्थ ज्या आमदारांनी, खासदारांनी गव्हर्नमेंटला पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांचा देखील या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसण्याची जर कोणी भाषा करत असेल तर ती खपवून घेतली जाणार नाही आणि याही पेक्षा मोठा तीव्र तीव्र लढा महाराष्ट्रामध्ये उभा केला जाईल. ज्या पद्धतीची परिस्थिती नेपाळमध्ये आहे, जशी आसाममध्ये आहे, जशी मणिपूरमध्ये आहे, तशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये घडून आणण्याचा सरकारने प्रयत्न करू नये. नाहीतर सरकारला नेपाळमध्ये जसे मंत्र्याला ठोकू ठोकू मारलं लोकांनी, पळू पळू मारलं, तशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज त्यांना सोड केल्याशिवाय राहणार नाही.
या संबंधित आंदोलनाची दिशा काय राहील?
आंदोलनाची दोन प्रकारे दिशा असेल. रस्त्यावरती तर लढाई लढल्या जाईल, त्यासोबतच जे आंध्रा आणि तेलंगणाची याचिका मान्य सुप्रीम कोर्टात सुरू आहे, त्याच्यामध्ये देखील आम्ही इंटरव्हेन्शन दाखल करणार आहे. आणि हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात चुकीचा अर्थ जर काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला देखील तीव्र विरोध आदिवासी समाज रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार नाही.
इथे मोर्चा काढलेला आहे आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला सरकारला आमचं नम्र निवेदन आहे की ज्या हैदराबाद गॅजेटच्या संदर्भानं बंजारा समाज आदिवासी आरक्षणाची मागणी करतात, ती मुळात चुकीची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे घटनेमध्ये आरक्षण दिलं, ते आरक्षण घटनेमध्ये नमूद केलेलं आहे आणि त्याच आरक्षणाप्रमाणे काम करणं अपेक्षित आहे. परंतु सरकार काय करत की या समाजासमोर भांडणे लावून आमच्या विधानसभेच्या वेळेस सुद्धा धनगर समाजाला आरक्षणाचं त्यांनी आश्वासन दिलं. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये सुद्धा एक बंजारा समाज आश्वासन दिलं आणि त्या माध्यमातून समाजासमोर ते निर्माण केलेलं आहे आणि म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो. त्यापेक्षा मोठं नाही, संविधान आहे, त्याच्यापेक्षा मोठं नाही. त्यामुळे संविधानामध्ये हा काय दिलेला आहे ते महत्वाचं आहे. या कायद्यामध्ये काय दिलं याला महत्व नाही. त्यामुळे हे आरक्षणाची मागणी चुकीचं आहे.